न्यूज लाईन अचूक वेधकली वेगळा आहे त्यामुळं राज्यपालांच्या अभिभाषणाच्या निमित्तानं प्रामुख्याने जो निवडणुकीमध्ये आपण मुद्दा घेतला होता तोच कराडच्या एमिसीचा मुद्दा मी अभिभाषणाच्या दरम्यान घेतला त्याचबरोबर कराडच्या झोपडपट्टीचा प्रश्न देखील मी त्या अभिभाषणाच्या दरम्यान घेतला आपल्याला सगळ्यांनाच आहे की निवडणुकीमध्ये कराडच्या झोपडपट्टीचा सातत्याने विषय हा आपण उचलून राहिला आणि निवडणुकीच्या दरम्यान अनेक लोकांनी मला सांगितलं होत की हा प्रश्न सोडणं कठीण आहे कारण बरेचसे त्याच्यामध्ये टेक्निकल पॉइंट आहे त्याची आपल्याला सोडवणूक केल्याशिवाय तो काही प्रश्न सुटणार पाटन पौल कॉलोनी मधल्या झोपडपट्टीच्या प्रश्नाच्या संदर्भात आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की लँड युज पोल्युशन ही पार्किंगची आहे आणि आपल्याला तिथं बेघरांसाठी नसा अशी जोपर्यंत लँड युज परमिशन आपण चेंज करत नाही तोपर्यंत तिथं काही येऊ शकत नाही मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना प्रस्ताव सादर केला आणि मुख्यमंत्री साहेबांना समजून सांगितलं की साहेब हे अत्यंत संवेदनशील विषय आहे मागच्या पन्नास वर्षापासून लोक कसा एकटा आहेत पण ह्या लोकांना पक्की राहण्याची घर नाहीये कुठल्या एक त्यांना पक्की राहण्याची घरं न्यायली पाहिजे त्याच्यासाठी पहिला हर्डल जे लँड न्यूज परमिशन त्यामुळे मुख्यमंत्री मोदायला पण त्याच्यावर शेरा दिला की लँड न्यूज परमिशन च्या बाबतीमध्ये त्वरित प्रस्ताव हा खात्यांनी सादर करावा आणि तेव्हा पार्किंग ची लँड न्यूज परमिशन ही बेगरांच्या साठीची बसा अशी लँग्वेज परमिशन चेंज करण्यासाठी तो काम हे सुरू झालेलं आहे निश्चित येणाऱ्या काळामध्ये फास्ट ट्रॅक वर आपण ते काम घेतलेलं आहे त्यामुळे लवकरात लवकर लँग्वेज परमिशन आपली चेंज होईल आणि लँग्वेज परमिशन चेंज झाली की माझा प्रयत्न राहणार आहे की माडाला तो प्लॉट आपल्याला सरेंडर करून माडाच्या माध्यमातून त्या प्लॉटचं रिडेव्हलपमेंट करायचं प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातन मागच्या दहा वर्षामध्ये तीन कोटी घर या देशामध्ये दे झालेले आणि आनंद मोदीजी सरकार परत सत्तेमध्ये आलं केंद्राला त्यावेळेला पहिला त्यांचा निर्णय होता या पाच वर्षामध्ये आणखी तीन कोटी घरं आपण आपल्या देतो म्हणजे मागच्या दहा वर्षातील तीन कोटी या पाच वर्षामध्ये आणखी तीन कोटी अशी सहा कोटी घरं या दोन हजार एकोणतीस पर्यंत त्यामुळं वाड्याला जर का आपण तिथे घर करायची परवानगी देऊ शकलो तर आपल्याला चांगली घर ही तिथे बेघरांसाठी करून मिळतील आणि ज्या लोकांना अनेक वर्षापासून ऊन वारा पावसाला सामोरे जावं लागलंय त्यांना पक्की राहण्याची घर मिळते विद्यार्थी असेल बस पाऊस असेल तर त्यांच्या पुस्तकावर पाणी पडत अशी परिस्थिती निर्माण होते आणि खूप कठीण परिस्थिती मध्ये त्यांनी ते जीवन जगले अशा लोकांच्या मालकीची राहण्याची हिंमत नाही आली पाहिजे प्रधानमंत्री आवास योजनेमधन जी घरं मिळतात त्याच्यापेक्षा चांगली घर पाहण्याची अशा पद्धतीचा एक माझा दृष्टिकोन होता आणि त्यामुळं आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती केली की शहर कराड ग्रामीण कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ म्हणजे एकही व्यक्ती हा बिनधनाचा असता उपयोगी नाही आणि त्यामुळं कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या शंभर टक्के झोपडपट्ट्यांचा निर्मूलन करायचा माझा प्रयत्न हा भविष्य मलकापूर मध्ये काही झोपडपट्ट्या असतील त्याचं निर्बंध झालं पाहिजे गावामध्ये सुद्धा अशी बेघरांची वसाहत असेल तर त्यांना सुद्धा राहण्याची मिळाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये ठिकाणी आपल्याला करता आली एखाद्या ठिकाणी जास्ती जमीन मिळाली आणि तिथं जर का मोठी वसाहत करता आली तर इतर ठिकाणचे लोक सुद्धा तिथे येऊन राहू शकतील मी कराड शहराचा आढावा घेतला आणि मला प्रशासनाने असं सांगितलं की पाटण कॉलनीचा परिसर स्टेडियमचा परिसर मलकापूरचा आपला जो परिसर आहे तिथं कोलाटी समाज आहे अशा पद्धतीची तिथं लोक राहतात की अनेक वर्षापासून ते ज्या जमिनीवर राहतात त्या जमिनीची मालकी कराड नगरपालिकेची होती आणि त्यामुळे त्यांना पक्की राहण्याची महिन्याचा मेहण्याचा शक्यताच नव्हती कारण जमिनीवर तुमची मालकी नसेल तर जी प्रधानमंत्री आवास योजना आहे त्याच्यामधनं तुम्हाला घरकुल धर मंजूर होत नाही आणि त्यामुळं कराट नगरपालिकेने ज्या लोकांचं पुनर्वसन मलकापूरमध्ये केले होते त्या लोकांची जमीन ही नगरपालिकेच्या नावावर होती त्यामुळं कराड नगरपालिकेने आता ती जमीन सरेंडर केलेली आहे आता मलकापूरचा सात पाठात आणि आता त्या लोकांची पक्की झाल्याची गरज कराड मध्ये अनेक ठिकाणी असे एरिया आहेत की जिथं झोपडपट्टे आहेत आणि आहे साधारण सोळाशे स्लॅट बांधावे लागतील जेणेकरून कराड आणि मलकापूरच्या शंभर टक्के लोकांचं पुनर्वसन होऊ शकेल आणि माझा हा प्रयत्न राहणार आहे की दिवस आणि रात्र करून सगळ्या सोळाशे हो लोकांची लोक वसा लोकां। पक्क्या राहण्याच्या घरांमध्ये झाली पाहिजे आणि चांगले फ्लॅट त्यांना मिळाले म्हणजे बऱ्याच लोकांनी सजेशन दिले पाटन कॉलरमध्ये पण मला लोकांनी सजेशन दिले लोक म्हटले की वॉशरूम तुम्ही वेगळी करा आणि त्यानंतर एका घरामध्ये दोन लोक असतील तर एकाच वेळेला त्यांना वॉशरूम वापरतात यावी अशी तुम्ही त्याची डिझाईन करा त्यामुळे माझा प्रयत्न राहणार आहे की लँड परमिशन चेंज झाले की माडाच्या बरोबर देखील बैठक घ्यायची आणि त्यांना सुद्धा जे डिझाईन असेल स्टँडर्ड डिझाईन त्याच्यामध्ये परमिसेबल आहे तेवढे चेंजेस त्या स्टँडर्ड डिझाईन आपल्याला कसे करता येतील याच्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे आणि माझं स्वप्न आहे की चव्हाण साहेबांच्या नगरीमध्ये एकही माणूस स्वतःच्या घराशिवाय पुनर्वसन करण्याच्या बाबतीमधला आपल्याला प्रयत्न करणार आहे आणि दिमकदार पद्धतीने असं कुठेही कॉम्प्रोमाइज मुद्दा चांगलंच म्हणतोय म्हणजे एखादी हाय क्लास सोसायटी आहे काही पुनर्वसन केलेली इमारत इतक्या चांगल्या पद्धतीच्या इमारती कशा करताय त्यांच्यासाठी आपण निश्चित प्रयत्नशील नि राहणार आहे त्याबरोबर सरांच्या एम आय डी चा प्रश्न अनेक दिवसापासून आपण घेतोय सरांच्या एम आय डी सी मध्ये जे एक्झिस्टिंग उद्योजक आहेत आता ज्यांनी उद्योग भेट दिले त्यांची मी एक बैठक घेणार आहे आणि मीडियाच्या माझ्या बांधवांना देखील मी त्यावेळेस निमंत्रित करणार आहे की त्यांच्या अडचणी काय आपण नवीन एखादी गोष्ट करायला जातो त्यावेळेला जुन्या आपल्या एम आय ची काय अवस्था आहे याच पण अवलोकन करणं गरजेचं आहे आपण थेट नवीन मिनी किंवा नवीन उद्योग आणू नवीन येणारा उद्योजक हा पहिल्यांदा विचार आहे की जुने उद्योग कसे चालत ते बघा आज आपली जी एक्झिस्टिंग एमआयडीसी आहे त्याच्यामधल्या रस्त्यांची अवस्था काय आपली एक्झिस्टिंग एमआयडीसी आहे त्याच्यामध्ये काही फॅसिलिटी आं कमी पडतात उदाहरणार्थ समजा एखादी फॉर्म आता काय इंजिनियरिंग फॉर्म ला ट्रेंड आय टी मुलं लागणार असतात आणि आपण ट्रेंड आयटीआय मुलं द्यायला कमी पडत असतो उदाहरणार्थ तर मग ती इंजिनिअरिंग फॉर्म म्हणाल तशी काय इंटर इंडस्ट्री चालू असते ट्रेंड मॅन पॉवर पाहिजे पण ट्रेंड मॅन पॉवर निर्माण करण्यासाठी एखादी आहे का असं आपल्याकडे आपल्या आयटीआय ची आताची स्थिती काय आहे सध्या स्थिती ते तेवढं ट्रेनिंग देणार आहे ना एन्सीलरिंग जी इंडस्ट्री जाते ती एन्सिलर इंडस्ट्री तेवढी डेव्हलप झाली आहे की नाही याचं पहिले अवलोकन करणं अत्यंत गरजेचं आहे त्याबरोबर काही एमआरडीसीच्या अथॉरिटीकडनं त्यांना काही समस्या असतील प्रश्न असतील त्याची देखील तुम्हाला त्यांच्याशी चर्चा करावी लागेल त्यांची एक्सपेक्टेशन काय आहे नवीन मुद्दे जो पैसे गुंतवतो त्याची काय अपेक्षा आहे आपल्याकडून हे देखील आपल्याला जाणून देणं गरजेचं आहे आणि त्यामुळे एक्झिस्टिंग लोकांची बैठक घेण्याचा निर्णय आपण घेतोय आपला सगळ्यांचा वेळ घेऊन आपण ती बैठक घेऊया आणि ओपन फोरम करूया लोकांनी बोललं पाहिजे बरेच वेळेला आपण एक तरफी मार्गदर्शन करू की आम्हाला हे अपेक्षित आहे आम्हाला ते अपेक्षित आहे पण जो खर उद्योजक आहे तो होणार आहे त्याचच मत जाणून घेतलं नाही मत जाणून घेतलं नाही तर कसं काय पॉलिसी सक्सेसफुल होणार आणि त्यामुळे फीडबॅक मेकॅनिझम आपला जास्त प्रबळ पाहिजे फीडबॅक आपण त्यांच्याकडे घेऊया तो फीडबॅक घेतल्यानंतर आपण एक्झिस्टिंग एमआयडीसी मध्ये काय बदल करायला पाहिजे हे बदल देखील प्रशासनाच्या आणि लागून नव्या एखादा उद्योग येणार असेल जसं मी आपल्याला सांगितलं विधानसभेमध्ये देखील मला बोलायची संधी मिळाली मी तिथं बोललो की ऑटोटॅक्स नावाची चौक ते इलेक्ट्रिकल ट्रॅक्टर मॅन्युफॅक्चर करायचे ना इलेक्ट्रिकल ट्रॅक्टर मॅन्युफॅक्चर करायचा हा त्यांचा महून काय आहे ते म्हणतात पंचाळीस इंचपीचे ट्रॅक्टर आम्ही इलेक्ट्रिकल मॅन्युफॅक्चर चालणार आणि आम्ही हे पटवून देणार की इलेक्ट्रिकल ट्रॅक्टर हा जास्त इफिशियंट आहे नॉर्मल चालणार चालणाऱ्या ट्रॅक्टर पेक्षा आणि एनवायरमेंट फ्रेंडली आहे आणि मोठ्या प्रमाणावर त्याला मागणी महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल अशा पद्धतीचा त्यांचा एक मानस आहे आता त्यांनी तेराशे मुलं लागतील लागती अशा पद्धतीचा एक प्लॅन आम्हाला दिलेला आहे पण आता हे तेराशे मुलं कोण लागणार काय क्वालिफिकेशनची लागणार आपल्याला इंजिनियर्स पाहिजेत आपल्याला आय टी आय पाहिजे आपल्याला थोडेसे बारावी पर्यंत शिक्षण घेतले म्हणून एखाद्या सेकॅनिकल फॉर्म मध्ये काम केलेल्या अनुभव अशी पाहिजे आपल्याला नेमकं आपल्याला त्या ट्रॅक्टर मॅन्युफॅक्चरिंगसाठी एखाद्या इंडस्ट्री लागणार आहे का कारण ट्रॅक्टर मॅन्युफॅक्चर करायचं म्हटल्यावर म्हणाल की आम्हाला टायरची उपलब्धता झाली पाहिजे टायर ही बोल्डिंगची उपलब्धता झाली पाहिजे असं ऍन्सिक काय लागणार आहे मग याची सुद्धा चर्चा त्यांच्याशी करणं गरजेचं आहे त्यामुळे हा मोठा प्रोसेस आहे मी बिल्कुल नहीं कि नहीं। असा बिलकुल दावा करत नाही की लगेच आज आपण ठरवलं उद्या सकाळी लगेच बांधकामाला सुरुवात केली असा माझा दावा नाही पण आपण खूप प्रयत्न करत राहिलो तर या सगळ्या गोष्टी होऊ शकतात आणि तो प्रयत्न करण्यासाठी हे पहिलं पाऊल आपण टाकतोय त्याच्यामध्ये उद्योग मंत्री उदय सामंत साहेबांबरोबर माझा विमान प्रवास झाला आणि जवळजवळ पन्नास मिनिट आम्ही त्यांच्या बरोबर चर्चा केली की आपल्याला कराडला नवीन मिनी एमआयडीसी आणायचंय त्यांनी शब्द मला दिले की निश्चित आपण उद्योग आयडेंटीफाय करा आणि जागा आयडेंटिफाय करायसी द्यायच्या बद्दलच सगळं शासनाच्या वतीनं कामकाज करू तेव्हा शासनानं त्याला पूर्णपणे ताकद केली ते पूर्ण करेल काम तुमचं मिनी एम आय डी सी तुम्हाला आम्ही करून देईल फक्त कुठला आयोजक तुम्ही आणणार आणि जागा कुठे तुम्हाला मिळणार अभ्यास करा असं काही उद्योग मंत्र्यांनी सांगितलेलं आहे त्याचबरोबर काही आय चे प्रकल्प आहेत त्यांना देखील आम्ही आता या कराडला बघा आम्ही पुण्यापासून बँगलोरला जाणार आहे महामार्गावर आमचं कराड आहे आता सिक्स लेनिंग रस्ता आहे कराडमधून आता चौदा लेनिंगचा रस्ता नव्याने जाणार आहे ट्रॅफिक कंजेशन मध्ये होणार नाही कराड शहराच्या ट्रॅफिकचं कंजेशन झालं नाही पाहिजे याच्यासाठी आता आपल्याला आणखी नवीन प्रस्ताव काही सरकारकडे सादर करायचे मला असं वाटतं की आपल्या गावाचं आपण मोठ्या प्रमाणावर मार्केटिंग केलं पाहिजे या नवीन नवीन लोकांना इथं पाहिजे दहा लोक त्यावेळेला त्याच्यापैकी काही एका दुसरा माणूस इथं गुंतवणूक करण्यासाठी तयार होणार आहे कारण इतर सुद्धा त्यांना ऑप्शन असतात इतर राज्यांचे सुद्धा ऑप्शन असतात आणि हा प्रयत्न आपल्याला काळामध्ये करायचा आहे घरांच्या ट्रॅफिक कंडिशनच्या बाबतीमध्ये औचित्याचा मुद्दा म्हणून मी तो विधानसभेमध्ये मांडला आणि मी अध्यक्ष महोदयांना विनंती केली सरकारला देखील विनंती केली घराच्या बाहेरून आपण नदीच्या लगत नेकलेस रोड हा विटा रस्त्यापर्यंत घेऊया आणि त्याच्यामध्ये विटाला जाणारी ना वाहतूक ही शहराच्या बाहेरून जाईल आणि सांगली जिल्ह्याकडे जाणारी वाहतूक ही शहराच्या आत येण्याची आवश्यकता नाही अशी आपण तिथं मागणी केलेली आहे आणि आपण त्याचा आता एक प्लॅन तयार करायला येणाऱ्या काळामध्ये घेणार आहात ज्याच्यामध्ये आपल्या पंकज हॉटेल पासून लगत म्हणजे आपली जी गॅबियन वॉल आत्ताची आहे त्या गॅबियन वॉल लगत रस्ता हा गावाच्या बाहेरून काढण्यासाठीचा आपण आता प्लॅन करायला घ्यायचा आहे त्याच्याबरोबर गॅबियन वॉलची उंची वाढवायची जेणेकरून करायला स्थितीचा धोका होणार नाही समस्या कायमची निकालात निघावी याच्यासाठीचा प्रयत्न आपल्याला आता येणारा काळात करायचा आहे आणि स्वर्गीय समाजसाहेबांचं स्मृतीस्तर आहे त्याचं रि डेव्हलपमेंट इलेक्शन मध्ये देखील आपला अजेंडा होता आणि आपण त्याच्यासाठी अर्बन प्लॅनरला इन्व्हाइट करत हो। आहोत अर्बन प्लॅनर ज्या वेळेला येतील त्यावेळेला मीडिया बरोबर इंटरॅक्शन अर्बन प्लॅनरचं आम्ही ठेवणार आहोत जेणेकरून मीडियाचे देखील काही मुद्दे असतील आपण शेवटी समाजात आहात अनेक उच्च विद्यार्थी लोक तुम्हाला भेटत असतात आपण आपल्या लेखणीच्या द्वारे सरकारचे डोळे उघडण्याचं काम अनेक वर्ष करत आलेलं आहे त्याचप्रमाणे आपण आपल्या गावाला चांगले करण्यासाठी काही सजेशन घेता आले तर त्या सुद्धा सजेशन आपण घेऊया अर्बन क्लॅनर एवढ्यासाठी गरजेचं आहे की आपलं शहर पुढच्या पंचवीस वर्षाने वर कुठे असणार याचा अभ्यास आपण करणं गरजेचं आहे दोन हजार एकोणपन्नास साली आपल्या शहराची लोकसंख्या काय असणार आहे दोन हजार एकोणपन्नास साली किती रिसोर्सेस आपल्या शहराला लागणार आहे किती पाणी आपल्या शहराला लागणार आहे त्यावेळेला ना नॅचरल रिसोर्सेसची परिस्थिती काय राहणार आहे आज आपण पाहता की ग्लोबल वॉर्मिंग सारखं संकट हे जागतिक पातळीवर येत आहे आपल्याला देखील पाण्याच्या वाटपाच्या खूप समस्या राज्या राज्यामध्ये निर्माण व्हायला गेली आहेत आपण सातत्यानं लालपट्टीच्या धरणाच्या बाबतीमध्ये आपले प्रश्न राज्याचे आपण पलीकडच्या राज्याला पोहोचवतो त्यामुळे अर्बन प्लॅन जर का आणला इतं आपल्याला एक प्लॅन की या प्लॅन नुसार आपण जर का भविष्य काय मध्ये गेलो तरच आपल्या शहराची परिपूर्ण डेव्हलपमेंट होऊ शकेल त्यामुळे आपल्या शहराला नेमके धोके काय त्या जमीन ठेचण्याचा समजा धोका आपल्या शहराला असेल आपल्याला पूरस्थितीचा धोका इरेग्युलर जे काही क्लायमॅटिक चेंजेस होतात त्याचा धोका आपल्या शहरात या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून अर्बन प्लॅनरने एक लेआउट आपल्याला करून दिला पाहिजे आपल्याला हायराईज इमारती पाहिजे तर किती हायराईज इमारती पाहिजे किती हायराईज इमारती असणं गरजेचं आहे पहिल्या टप्प्यामध्ये आपण काय केलं पाहिजे शहराच्या रिसोर्सेस आता शहरामध्ये आपण आध्यात्मिक पर्यटन वाढवण्याचा एक आपले स्वप्न आहे की आध्यात्मिक पर्यटन वाढवतो शहरामध्ये एखाद्या पर्यटनाचं स्थळ आपण आपल्या शहरामध्ये करू शकतो किंवा पर्यटनासाठी मोठ्या प्रमाणावर कराडमध्ये लोक आले तर आपले जे रस्ते आहेत आपली राहण्याची व्यवस्था आपल्या शहरामध्ये आहे आपली पाण्याची व्यवस्था शहरामध्ये आहे ह्या रिसोर्सेस जास्तीचा भार पडतोय का याचा अभ्यास सुद्धा अर्बन प्लॅनर्सनी करणं गरजेचं आहे आणि त्यामुळं परदेशामध्ये जसं होतं मोठे मोठे देश प्रगती करणारे जे आहे किंवा जे प्रगत देश आहे ते जसं प्लॅनिंग करणार तसं आपल्या शहराचं प्लॅनिंग आपण करायचं त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये फास्ट ट्रॅक कराची डेव्हलपमेंट करण्यासाठी जानेवारी महिन्यामध्ये निश्चित आपण अर्बन प्लॅनर ज्यांनी साबरमतीचा घाट पाहिलेला आहे बघितलेला आहे त्यांनी पंढरपूरचा नवीन आराखडा केलेला आहे असे चांगले जे शासनामध्ये काम केलेले लोक आहेत ज्याने आता मध्ये रिझल्ट दिलेले आहे सरकारचा अशा लोकांना आपण त्यापैकी फोन आपल्याला उपलब्ध होत आहे सरकारकडून काही आपल्याला मार्गदर्शन मिळते त्याप्रमाणे त्या लोकांना आपण इथं इन्व्हाइट करायचं आणि मग त्या अर्बन प्लॅनरचा रिपोर्ट सगळ्या शहरासाठी घेतल्यानंतर मग आपले जे प्रकल्प आहे निधी उपलब्ध होईल त्या पद्धतीने एक एक करून आपल्याला हे प्रकल्प घेणं गरजेचं आहे मला असं वाटतं की कराड शहराला ऐतिहासिक म्हणून वीर मार्गीच्या मंदिराच्या तिथं पाण्यामुळे किंवा पूरस्थितीमुळे कायम त्या मंदिरावर पाणी असत नाही त्यामुळं त्या, त्या मंदिराची बघायला मी मी स्वतः तिथे चर्चा केली की ही प्राचीन मंदिर आहे अठराशे बारा सालीची मंदिर तिथं उभं केलं होतं त्यामुळे इतके वर्षाची परंपरा असणारे मंदिर आहे त्यामुळे ह्या मंदिराचं आपल्याला सुवर्धन करणं आहे मला आता अनेक लोकांचे सजेशन दिलेले आहेत मी सुद्धा काही एक्सपर्टचा सल्ला घेतो की ह्या सगळ्या ज्या वास्तू आहेत यांचा आपल्याला जतन आणि संवर्धन त्या दोन्ही गोष्टी करणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर इतर जे मंदिर आहे कृष्णामाईचं आपण मंदिर आहे त्याला ऐतिहासिक महत्व आहे या मंदिराचं आपण काय करायचंय आपलं ज्योतिबाचं मंदिर आहे समजा तिथं आपण काय केलं पाहिजे असं आपल्या गावामध्ये असं काही छोटी छोटी देवस्थान आहेत मंदिर आहेत या सगळ्या मंदिरांचं आपल्याला पुनर्वसन किंवा त्याला आपल्याला रिस्टोरेशन म्हणून इंग्रजी म्हणून ह्याच रिस्टोरेशन आपल्याला कसं करता येईल हे रिस्टोरेशन करण्याच्या बाबतीमध्ये आपल्याला प्रयत्न करायचा आहे वीर मारुतीच्या मंदिराच्या बाबतीमध्ये त्यांनी मला सांगितलं की स्थानिक लोकांनी की ते मंदिर आपल्याला एका बाजूला नगाऱ्यात ते मंदिर उभं करायचंय जे काय मारुतीचे भक्त आहेत ते मंदिर दुसरीकडे बाजूला केलं तर तिथं येण्याची त्यांची तयारी असं पण मला तिथं काही लोकांनी सांगितलं लो। का आणि त्यामुळं मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीचा सारा सारासार विचार करून आपल्याला आपल्या मतदारसंघाची डेव्हलपमेंट करण्यासाठीचा खूप मोठा आराखडा हा तयार करणे गरजेचं प्रत्येक गावची लोक येतात त्यांना देखील मी सांगतो की आता सोलर कसं करता येईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे सरकारची योजना आहे आणि एकंदरीत आपल्याला एक सेल्फ डिपेंडंट मॉडेल स्वतःवर अवलंबून असणारा मॉडेल प्रत्येक गावामध्ये कसं तयार करता येईल याच्यासाठीचा आपल्याला आराखडा पाच वर्षाचा करायला पाहिजे आता खरं प्रत्येक गावातल्या लोकप्रतिनिधीशी संपर्क साधतोय जे आमच्या बरोबरचे आहेत त्यांनाही सांगतोय जे आमच्या बरोबर नाहीत त्यांना देखील सांगतो राजकारण तुम्ही निवडणूक घेईल तेव्हा जरूर करा पण आता गावच्या प्रगतीसाठी माझ्याकडून जी लागेल मदत माझी राहणार आहे एका पक्षाचा एका व्यक्तीचा किंवा ज्यांनी मतदान केलंय त्याचा लोकप्रतिनिधी असतो लोकप्रतिनिधी हा सगळ्यांचाच असतो सगळे तीन लाख पंधरा हजार लोक आहेत त्यांचा माझ्यावर अधिकार आहे त्यामुळं आपले आहेत त्यांच्यासाठी देखील करायचं आहे जे आपले राजकीय दृष्ट्या आपल्याबरोबर नाही त्यांच्यासाठी देखील आपल्याला हे काम करणं गरजेचं आहे त्यामुळे अशा पद्धतीने आपलं आताच प्राथमिक काम करायला अशा पद्धतीने आपण सुरुवात करणार आहोत आपण वेळोवेळी लोकांचे सजेशन घेणार आहोत फीडबॅक घेणार आहोत लोकांचे आता साठी सुद्धा आपण एक पहिल्यांदा कराटचे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम साठी आपण एक बैठक घेतली त्याच्यामध्ये सजेशन घेतले आणि त्या सजेशन प्रमाणे आराखडा आपण तयार केला कामकाज जसं चालू होईल तेव्हा पण आपण अशा बैठकी घेणार आहोत बरेच वेळेला लोकांचे सजेशन असतात छोटे मोठे छोटे मोठे चेंजेस हे सुद्धा आपल्याला करायचे असतात आणि त्यामुळं हे सुद्धा सगळे चेंजेस आपल्याला कसे करता येत नाही त्याच आपल्याला प्रयत्न हा भविष्य काळामध्ये करायचा आहे जे क वर्ग देवस्थान आहेत त्यांना ब वर्ग मध्ये अपग्रेडेशन कसं करता येईल जे ग्रेडेशनच झालेलं नाही त्यांचं डीपीडीसी मध्ये ज्यांचं वर्गीकरण आपण होतो ते कव्हरू मध्ये त्यांना कसं घालता येईल ह्याच्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करायचा आहेत. मुळात आपल्या मतदारसंघाकडे पाहत असताना असा दृष्टिकोन लोकांचा झाला पाहिजे मतदार मतदारसंघ या मतदारसंघामध्ये गेल्यानंतर एक आदर्श कसा असला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला इथं जाणं गरजेचं आहे त्यामुळं मला पण हे माहित आहे की एखाद स्वप्न पाहणं सोपं आहे किंवा एखादं बेंचमार्क ठेवणं सोपं आहे तिथपर्यंत जाण्यासाठी अनेक गोष्टीची आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे जे पशु वैद्यकीय दवाखाने आहे तिथं स्टाफ आहे प्रश्न मी प्रकाश आंबेडकरांच्याशी चर्चा केली मी म्हटले की कॉटेज हॉस्पिटलचं अप्रेक्षण करा माझ्या आताची कॉटेज हॉस्पिटलची स्थिती ठीक नाही त्याच्यामध्ये आपल्याला सुधारणा करणं गरजेचं आहे तिथं स्टाफ अपॉइंट करणं आपल्याला गरजेचं आहे पुरेशी जागा उपलब्ध आहे पोस्टमार्टम जिथं होतो त्या फेसिलिटी सुद्धा आपल्याला व्यवस्थित केले पाहिजे फॅसिलिटी आणि सगळ्या गोष्टीचा दर्जा वाढवणं हे आता सगळ्यात महत्वाचं बनलेलं आहे पंचायत समितीचे नव्यानं आपल्याला तिथं काही इन्फ्रास्ट्रक्चर उभा करता येते का याचा सुद्धा विचार आपल्याला भविष्य काळामध्ये करता येऊ शकतो कराडच्या ट्रॅफिक साठी आपल्याला मल्टिपल एंट्रीज करायला लागतात आता पाचवडपासून जो जाणार आहे मोक भूमिपूजन झालं त्यांच्यावर आतापर्यंत काहीच डेव्हलपमेंट झाले की नाही आता लँड ऍक्विशन पूर्ण नाही राजकारणामध्ये होत की निवडणुका डोळ्यासमोर ठेऊन आपण प्रत्यक्ष काम सुद्धा चालू झालं पाहिजे नुसतं अनाऊन्स करून काय एक खडा सुद्धा पडलेला नाही लँड झालेलं नाही भूमिपूजन करून टाकलं लँड एक्विशन पूर्ण झालेलं नाही लँड एक्विशन पहिले पूर्ण केलं पाहिजे लोकांना तिथं घेऊन बसलं पाहिजे, त्यांची अडचण समजून घेतली पाहिजे, जमीन जमीनदारी दिली पाहिजे तेव्हा मुलाच काम होईल आणि शेवटी लोकशाहीमध्ये तुम्हाला बैल फिरवून चालत नाही. लोकशाहीमध्ये लोकांच्या हिताचा विचार करून लोकांना इंग्रजीमध्ये म्हणतात टेक एव्हरीबडी ऑन बोर्ड म्हणजे सगळ्यांना बरोबर तर तसं करून ते होणार आणि तो पाच वर्षात मुलाचं अजून काहीच काम झालेलं नाही आता ते करायला लागणार आपल्याला लँड इक्वेशन पूर्ण करून पचवून ते कोडवलीपर्यंत जाणारा फोन आपल्याला तयार करायला लागणार आणि माझ्या गोर्यात खुर्शीपासून कराड शहराला येणारा पूल सुद्धा तयार करण्याचा विचार आपण भविष्य काळामध्ये करणं गरजेचं झाले आहे की परत खुर्शीच्या तिथून सुद्धा येणारा जे ट्रॅफिक आहे कराड शहराला ते कराड शहरामध्ये व्यवस्थित येऊ शकेल आणि त्याच्यामधून ट्रॅफिक कंजेशनला पण उपयोग होईल कराडची बाजारपेठ सुद्धा आपल्याला आहे अशी टिकवणं हे अत्यंत गरजेचं आहे पार्किंगचा इशू हा गंभीर इशू की पार्किंग आपल्याला पार्किंग केलं पाहिजे येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्याच्यावर आवाज उठवणार आहे की आम्हाला निधी नगरविकास खात्या उपलब्ध करून द्यावा जे काही बाकी मायनस अडचणी असतील त्या अडचणी सोडवा लागतील आपल्याला त्या अडचणी सोडवल्या पाहिजे आणि मग पार्किंगचा विषय मार्गी लावायला लागेल आणि अनेक ठिकाणी डोंगरी भागामध्ये अशी गाव आहेत ज्याचा डोंगरीमध्ये समावेश झालेला आपण आणि त्यामुळं अशा सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये प्रयत्नशील आहोत मला आपल्याकडून साथ लागेल मीडियाचे बांधव जे आपली जशी मैत्री आहेत पण यावेळेला तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून जास्तीत जास्त माझ्याकडून काम करून घेण्याची जबाबदारी आपली देखील आहे त्यामुळं मी जास्तीत जास्त, जास्त काम करावं याच्यासाठी तुम्ही सुद्धा मला सजेशन दिल्या पाहिजे एखादा प्रश्न असेल जिथं माझं लक्ष दिलं नाही तो प्रश्न मला आपण नजरे सांगून दिला पाहिजे पेपर मध्ये येणाऱ्या सगळ्या गोष्टी खूप सिरियसली घेणारा लोकप्रतिनिधी म्हणून आतापर्यंत माझी नोंद झालेली आहे काही पेपर झाल्या की मी त्याची शहानिशा तरी निदान करतो सगळे प्रश्न मार्गी लगेच लागतील असं नाही पण निदान ते काय नेमकी समस्या आहे एक संवेदनशीलता लोकप्रतिनिधीने अलीकडच्या काळामध्ये ठेवणं गरजेचं आहे की आपण दार कातडीच आपण असून चालत नाही आपण संवेदनशील राहील एखाद्या सामान्य माणसावर अन्याय होत असेल तर लगेच त्या माणसाचा अन्याय दूर करण्यासाठी प्रयत्न हा आपण करणं गरजेचं आहे तशा पद्धतीने काम करायची माझी तयारी आहे लोकशाहीचा चौथा फार्म म्हणून आज सगळ्या आपण बांधवांकडे पाहिलं जातो त्यामुळे आपण देखील आपलं कराडच्या विकासासाठीच सा जे काही आपलं वजन आहे ते कराडचा विकास करण्यासाठी आपण टाकावं ही हो। विनंती तुम्हाला आजच्या या प्रेस कॉन्फरन्स निमित्त करतो आज मला अत्यंत आनंद झाला की अशा पद्धतीने बोलायची संधी मला मतदारसंघातल्या लोकांनी दिली अशा पद्धतीची पहिली प्रेस कॉन्फरन्स मी माझ्या जीवनामध्ये घेतोय की आपण पूर्ण करायच्या विकासाविषयी डेव्हलपमेंट विषयी बोलू शकतोय त्यामुळं ही संधी मिळाली अस पूर्ण कसं करायचं याच्यासाठी मी प्रयत्नशील नाही धन्यवाद द न्यूज लाईन अचूक